हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि रुद्र जाईपर्यंत ना माझं कुठलंच काम होत नाही. ते तो जाईपर्यंत त्याचं सगळं बघावं लागतं. त्याच्यानंतर मी त्या सगळ्यात पहिलं तर त्याची टॉय जे पसरलेलं असतात ना ते गोळा करते. हे त्यांना ना रात्रीच काढले होते, रात्रीचे तर मी भरून ठेवते, पण झोपायच्या आधी दूध प्यायला देते की नाही त्या टायमिंगमध्ये तो त्याचा हात जातोच त्या टॉयजमध्ये आणि इकडं फेक तिकडं फेक त्याचं सुरूच असतं. मग झोपायच्या टायमिंगला मी पण काय ती भरत नाही, कारण की आधीच मी भरून ठेवलेले असतात. तो पुन्हा तसा करतो आणि दुसऱ्या दिवशी उठलं ना झोपून की पुन्हा मग ते जे टॉयज आहेत ना त्याच्यासोबतच खेळत बसतो. मग मी पण काय ते गोळा करत नाही. रुद्र जाईपर्यंत मला काहीच करता येत नाही, कारण की तो जाईपर्यंत त्याचं सगळं बघावं लागतं. आज तर इतका उशीर झाला ना, रात्री झोपायला लेट झाला. काल उपवास असल्यामुळं मला रात्री झोपच येत नव्हती. उपवास असला ना, खिचडी खाल्लेली होती, पण खिचडीनं काय एवढं पोट भरतंय का? आणि पोट नाही भरले की मला लवकर झोपच लागत नाही. मी साडे दहाला रात्री झोपली होती, मला हे आले तरी पण झोप लागली नव्हती. बारा वाजता हे आले होते, बारा वाजून पाच मिनिटानं काहीतरी आलते ते. तर त्यांचीसुद्धा आता शिफ्ट वाढली. आता पहिला आठ तास होतं काम, आता साडेआठ तास झाले. त्यामुळं त्यांना निघायला साडे अकरा आणि घरी पोचायला त्यांना बारा बारा पाच असा टाईम होतो. तोपर्यंत मी आणि रुद्र रोज झोपून जातो ना. आता मी दार पण उघडं ठेवत नाही. आधी मी काय करायचे, दार उघडं ठेवायचे आणि खुर्ची लावायची. पण आता मी एकदा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, त्याच्यानंतर तुमच्या पण कमेंट आल्या, त्याच्यानंतर आता मी काय उघडं ठेवत नाही दार. मी काय करते आता कडी लावते आणि मी त्यांना सेकंड शिफ्ट असली की मोबाईल घेऊन जायला सांगते. त्याच्यासाठी मला रात्री त्यांना आठ वाजताच कॉल करून कंपनीच्या नंबरवर सांगावं लागतं, हां मोबाईल घेऊन गेला, येताना मोबाईल घेऊन या. नाहीतर त्यांचं नेहमीच असतं, मोबाईल तिथंच ठेवून येणार आणि दुसऱ्या दिवशी मग दिवसभर माझ्या मोबाईलला तुझा दे ना थोडा वेळ मोबाईल, त्यांचं असं सुरू असतं. आणि मग इथं दारामध्ये आले की ते कॉल करतात, मग मी उठते, कारण की दरवाजा वाजवला ना मला पटकन ऐका येत नाही, मी इतकी गाढ झोपून जाते. मग जोरात दार वाजवलं की रुद्र पण उठतो, मग दोघांची झोपमोड होती. त्यापेक्षा मी त्यांना सांगितले की कॉल करा, इथं आला की बाहेर, म्हणजे कॉल आला की लगेच उठायचं, दार उघडायचं आणि परत येऊन झोपायचं. ते यायच्या आधी माझी आणि रुद्राची ना एक एक दीड दीड तास झोप झालेली असते ते यायच्या आधी. त्यामुळं मग आज सकाळी उठायला पण उशीर झाला होता, डोळेच उघडत नव्हते. मी रोज डेली आठचाच अलार्म लावून ठेवते, अलार्म वाजला की उठतेच, पटकन उठते. पण आज तर अलार्म बंद झाला तरी डबल झोपली, एक पाच मिनटं झोपून गेली, परत आठ वाजून पाच मिनिटांना तडकन उठली, लगेच कामाला लागली. ते पण रात्री लेट येतात, त्यामुळे ते आले की फ्रेश होणार, त्याच्यामध्ये पंधरा मिनटं झोपायला येईपर्यंत साडेबारा, त्याच्यानंतर मोबाईल बघत बसणार, दिवसभर काय बघितलेला नसतो, मग दिवसभराचं व्हॉट्सअप इंस्टाग्राम हे ते चेक करत बसणार, त्याच्यामध्ये त्यांना एक दीड वाजते आणि मग ते झोपणार. मग ते सकाळी तर लेटच उठतात. माझा चहा आणून ठेवला त्यांच्या उशापाशी, सारखं सांगावं लागतं चहा आणलाय उठा, चहा आणलाय उठा. मग त्याच्यानंतर ते उठणार साडेआठला, पावणे नऊला कधी ते उठतात. माझं चहा वगैरे झाल्याच्यानंतर, नाश्ता वगैरे झाल्यानंतर ते उठतात.
आणि मग ते झोपले की रुद्र पण कधी कधी झोपून जातो, मग त्याला पण उठवायचं, त्याच्यानंतर पाणी लावायचं, त्याचा टिफिन बनवायला घ्यायचा. आज तर मी उपवास सोडायचा होता, त्यामुळे मला लवकरच स्वयंपाक करायचा होता, त्यामुळे त्याला आज मी लवकर पीठ मळलं आणि गुळपोळीच करून दिली ती. ज्या दिवशी गुळपोळी दिली ना टिफिनमध्ये सगळा टिफिन संपवतो, त्याला इतकी जास्त गुळपोळी आवडते. आणि काल पण उपवास होता, मग आज म्हटलं लवकरच उपवास सोडूया. रोज आम्ही साडेबारा एकला रुद्र आल्यानंतर जेवतो, पण आज लवकरच जेवणार होते, त्यामुळं घर आवरलं पटकन आणि मग लगेचच भांडी धुतली. भांड्यामध्ये काही नव्हतं, चहाची भांडी होती, चहाचे कप वगैरे आणि त्यांचा रात्रीचा डबा, कारण दुपारी पुन्हा टिफिन द्यावा लागतो, मग तो सुकला म्हणजे छान वास वगैरे येत नाही ना, त्यामुळे मी आधी डबा वगैरे धुवून घेते त्यांचा. रात्री काय धुत नाही, तर तेवढ्यासाठी मी उठणार का झोपेतून आणि डबा धुणार, तेच आपला उघडून ठेवतात किचनवरती. मग मी उठल्यानंतर पहिल्यांदा ते काम करते. माझा टिफिन वगैरे देऊन झाला रुद्रला की मग चहाची भांडी आणि टिफिन त्यांचा धुवून ठेवते, जेणेकरून सुकावा दुपारपर्यंत, दुपारी पुन्हा भरावा लागतो. आज म्हणलं आधी उपवास सोडूया आणि त्याच्यानंतर बाकीची कामं करूया, कपडे फरशी पुसून वगैरे नंतर घेऊ म्हटलं, कारण भूक प्रचंड लागली होती. चहा पिलो होतो, पण चहा पिऊन तरी किती वेळ भूक राहणार ना, आणि सकाळी पुन्हा काही खिचडी आपण करत बसत नाही दुसऱ्या दिवशी. मग म्हटलं कमीत कमी साडे दहा अकरापर्यंत तर जेवण रेडी करूया, म्हणजे आपलं पटकन जेवून घ्यायचं, उपवास सोडायचा दोघांचा पण. त्यांना विचारत होती पुरणपोळी वगैरे करू का, तर ते म्हटलं त्याच्यामध्ये बराच वेळ जायला आणि तू पण खात नाही, म्हणजे मी पुरणपोळी जास्त खात नाही पण भात आमटी खाते, मग भात आमटीवरती उपवास सोडणं मला थोडंसं हे वाटत होतं, तर म्हटलं नकोच आज पुरणपोळी, तसंही बेंदूर येतोय, तर त्यावेळी म्हटलं पुरणपोळी करूयात, आता नको करायला, म्हणून मग ते कॅन्सल केलं. त्याच्यानंतर म्हटलं काहीतरी गोड पदार्थ बनवू आणि आपलं चपाती भाजी. कालच मी त्यांना उपवासाला फळं वगैरे आणायला सांगितले ना, तेव्हाच म्हटलं भाजीला पण काहीतरी घेऊन या. मग ते गवारीच्या शेंगा आणि वालपापडी घेऊन आले. तर या शेंगा नाही तर चाळीस रुपये पाव भेटतात आणि त्याची एकदाच भाजी होती. चाळीस रुपये पावशेर म्हटलं की खूप महाग होतं, मी तर आणतच नाही, ह्यांनी आणल्या कारण त्यांना भाजीतलं काही कळत नाही. आणि गवारीच्या शेंगासुद्धा तीस रुपये पावशेर आहे, त्यामुळं भाजीसुद्धा इतकी महाग आहे ना, आणि पाऊस पडत झाला की जास्तच महाग होत जातात भाज्या. आणि अशात मोजक्या दोन तीन भाज्या भेटतात आपल्या तिकडच्या, नाहीतर दुसऱ्या कोणत्याच नाही, त्यांच्या वेगळ्याच काहीतरी भाज्या असतात, त्या आपल्याला बनवता येत नाहीत आणि बनवल्या तर त्या आवड्या त्यासली त्याची टेस्ट पण आपल्याला काही जास्त आवडत नाही. तर आमचं दोघांचं आता इथं शेंगा निवडायचं चाललं होतं. शेंगा निवडल्याशिवाय तर भाजी तरी करता येणार नव्हती, रात्री काय निवडून झाली नव्हती. मी ठेवते कधी मध्ये रात्रीच निवडून, पण काही शक्य नव्हतं झालं, तर मग आम्ही दोघांनी मिळून इथं निवडा घेतलंय. त्यांना पण भूक लागली होती, त्यामुळे मग ते पण मला मदत करत होते. म्हटले चला आपण दोघं मिळून करूया, म्हणजे पटकन आपला स्वयंपाक रेडी होईल. आणि ते करू लागतात बरं का, असं काही नाही. कधी मध्ये मी त्यांना लसूण सोलाय देते, कधी मध्ये शेंगा निवडाय देते, असं करतात ते. असं नाही दुसऱ्यांसारखं की नाही मी पुरुष आहे मग मी असलं करणार ना, असं एवढं त्यांचं नसतं. ते आपलं करत राहतात काय काय, कारण की त्यांना पण दिसतंय मी कंटिन्यू माझा हात चालूच असतं, ह्या घरात नाही त्या घरात, त्या घरात नाही ह्या घरात, इकडनं तिकडं सुरूच असतं माझं काही ना काही काम. त्यामुळे त्यांना आपसुकच म्हणजे वाटतं की थोडीफार तिला मदत करावी असं वाटतच राहतं, कारण की ते तरी सोफ्यावरती बसूनच असतात. मी इकडं तिकडं जायचं सुरूच असतं, ते इकडचं आवर तिकडचं आवर किचनचं आवर, मग त्यांना ते दिसतच असतं. तर मी इथं आवरत होते, तर सोबत मी खजूर पण खात होते, मला खूप आवडतात ते खजूर. आणि भूक पण लागली, मला सहन होत नाही, जर भूक जास्त लागली ना उपाशी तर चहावरती किती वेळ राहणार, मग माझं डोकं दुखायला चालू होतं. त्यामुळं मी तर खजूर खाल्ली. आणि आता आमचं असं बोलणं चालू होतं, गप्पा चालल्या होत्या, तर गप्पामध्ये ते मला दाखवत होते की असं असं, म्हणजे आम्ही सुरुवात केली घर वगैरे बघायला, तर ते फोटो मला दाखवत होते असं चालेल का, ही इथं आहे लोकेशन, असं तसं मला ते सांगत होते. थोडंसं डिस्कशन केलं आणि मग लगेचच स्वयंपाकाला घेतला. तर पीठ तर मी आधीच मळलं होतं रुद्राला टिफिन देण्यासाठी, त्यामुळं मग पिठाचं काय नव्हतं. त्याच्यानंतर लगेच मी भाजी करायला घेतली. तर सगळ्यात आधी वालपापडीच्या शेंगा मी छान आधीच धुतल्या होत्या बरं का, धुवून मी फ्रीजमध्ये ठेवत असतील, मग निवडल्याच्या नंतर मी भाजून घेतल्या चांगल्या थोड्याशा. त्यानंतर मग कढईत तेल टाकलं, पहिल्यांदा कांदा भाजला आणि मग आलं लसणाची पेस्ट, जिरे टाकले थोडेसे, खोबरं पण कधी कधी टाकते पण आज नव्हतं टाकलं. त्यानंतर मसाले जसं की धनिया पावडर, थोडीशी हळद, लाल तिखट टाकलं. ह्याच्यामध्ये ना चटणी थोडीशी जास्त टाकायची, आम्ही खूप सपक खातो, पण अशी जर ग गवारीची शेंग, घेवड्याची शेंग, असली शेंग करायची असेल त्यावेळेस मी थोडी जास्त चटणी वापरते, कारण की टेस्ट येत नाही. जर सपाक केली नाही शेंग तर चांगली लागत नाही. आणि ज्या दिवशी उपवास असतो ना त्या दिवशी आपल्याला जास्त तिखटच आवडतं बघा. उपवासा दिवशी कधीच गोड खायला जास्त आवडत नाही, म्हणजे आपल्याला नेहमी तसंच असतं सर्वांचंच, म्हणून मग मी थोडीशी चटणी जास्त टाकते की थोडंसं टेस्ट चांगली लागावी ह्यासाठी. आणि वरून मग मी थोडं पाणी टाकलं आहे, शेंगदाण्याचं कूट मीठ टाकलं आणि छान शिजायला ठेवून दिली. तोपर्यंत इकडे चपाती करायला घेतल्या. सगळ्यात आधी मी तेल लावून थोडासा गोळा मळून घेतला. पीठ मळताना मी तेल नाही टाकत, त्यामुळे मग नंतर थोडंसं टाकते आणि मग मळून घेते. त्याच्यानंतर लागलीच लाटायला घेतल्या. तर मी कधी कधी असं एक पदरी करते म्हणजे डबल मधून, त्याच्यानंतर कधी कधी चार पदरी पण करते, म्हणजे मनात येईल तसं. आता तर मी पहिल्यांदा मधून केलं, एक अशी करते, एक तसं करते, एक सिंपल करते, फुलके पण करते. गुजराती लोकांमध्ये ना जास्त फुलके खाल्ले जातात इकडची लोकं, म्हणजे सिंपल चपाती लाटायची, डबल नाही करायची, काही नाही, डायरेक्ट लाटायची आणि गॅसवरती भाजायची. छान फुगतात बरं का फुलके, खूप फुगतात, कारण की ते गॅसच्या फ्लेमवरती आपण भाजतो त्यामुळे पटकन फुगतात. मी पण कधी मधी करते फुलके, कधी मधी चपाती करते, असं नाही कंटिन्यू चपाती. पण फुलके केले ना मग फुलक्यांसोबत ना तूप खायचं, असं तूप लावून मग त्या फुलक्यांना खायचं, तसं नाही खायचं. तरी तर बघा आता मी लाटून घेते. तर हा लोखंडाचा तवा आहे आणि लोखंडाच्या तव्याच्या ना म्हणजे आधी मी ॲल्युमिनियमचा वापरत होते, त्याच्यावरती पण छान चपात्या होत होत्या. पण लोखंडाच्या तव्याचं कसं असतं, स्लो गॅस ठेवला की कडक होते चपाती आणि गॅस फास्ट ठेवला की पटपट धूर निघतो, पटकन भाजलं जातं लोखंडाच्या तव्यामध्ये. बघा दिसतच असेल, थोडासा धूर निघतो, थोडा गॅस वाढवला की लगेच असं होतंय लोखंडाच्या तव्यामध्ये. पण अन्न चांगलं असतं वाटतं, लोखंडाच्या तव्यातलं खाल्लेलं चांगलं असतं शरीरासाठी, म्हणून मी करते आणि सवय लावणार आहे आता लोखंडाच्या तव्याची. कारण ॲल्युमिनियमचा तवा ना काळा पडतो जास्त, मग काळा पडला की ते घासत बसा, मग बऱ्याच जणांच्या कमेंट येत राहतात की काळा झाला आहे वगैरे. त्यापेक्षा आता लोखंडाचा वापरायचा, म्हणजे काळा झालेला पण दिसत नाही आणि जो जसा आहे तसाच तो तवा राहतो. आणि चपात्या पण छान लागतात बरं का लोखंडाच्या तव्यावरच्या पण, आणि मऊ होतात, कडक होत नाही अजिबात, मऊ होतात. तोपर्यंत इथं माझी भाजी पण शिजली होती, छान भाजी होते प ह्याची. आणि ह्याच भाजीतून आता आम्ही दोघं जेवणार आणि त्यांना टिफिनसाठी पण ह्याच्यातूनच मी साईडला थोडी काढून ठेवत असते. त्यानंतर आज मी जरा मिक्सर क्लिनिंगला काढला आहे, तर थोडंसं कोलगेट घेतलं आहे. अगदी एक टाईम आपण ब्रश करण्यासाठी घेतो ना कोलगेट, तेवढंच घेतलं आहे पांढरं कोलगेट. त्या कोलगेटमध्ये थोडासा ब्रश बुडवायचा, थोडंसं कोलगेट ब्रशवरती घ्यायचं, त्याच्यावरती ब्रश आधी पाण्यात बुडवून घ्यायचं किंवा मग नंतर पाण्यामध्ये बुडवायचा आणि थोडंसं असं चोळून घ्यायचं साईडनं. इतका पटकन क्लीन होतो ना मिक्सर, खूप पटकन होतं. मी नेहमी असं करते, सारखा तर मी मिक्सर स्वच्छ करत नाही, कधी महिन्यातून, कधी दोन महिन्यातून, कधी तीन चार महिन्यातून असं पण करते. पण जेव्हा पण करते त्यावेळेस थोडंसं कोलगेट घेते आणि त्यानेच क्लीन करते, खूप पटकन क्लीन होतं मिक्सर. तर मला ना आता दोन तीन कमेंट आल्या होत्या की ज्वेलरी कलेक्शन दाखव. तर मी काही जणांचे ब्लॉगरच्या आधीच बघितले, त्यांनी व्हिडिओ दाखवले, तर त्यांच्या कम व्हिडिओच्या खाली अशा कमेंट येत राहतात की असं तुम्ही दाखवता सोशल मीडियावरती, मग चोरी होतं वगैरे. त्यामुळे आता मी विचार करते की दाखवू ज्वेलरी कलेक्शन की नको दाखवू, कारण की माझ्याकडे जे काही सोन्याचं आहे ते काही छोट्या मोठ्याच गोष्टी आहेत, एवढं काही पण नाही आहे. पण जे आहेत तुमच्या स बऱ्याच जणांचे कमेंट येतात, दाखव तुझं ज्वेलरी कलेक्शन काय आहे तुझ्याकडे काय नाही. तर आता तुम्हीच सांगा कमेंट करून दाखवू की नको, कारण की मला नंतर मग पुन्हा कमेंट येतात की कशाला दाखवलं, ह्यामुळे चोरी होते असं. आणि थोडंसं गोष्टी काही काही आपलं राहिलेल्या चांगल्या असतात, सगळं सोशल मीडियावरती दाखवलेलं एवढं पण हे नाही. पण जर तुमची सर्वांची इच्छा असेल बघायची तर मी नक्कीच दाखवेन. बघा किती भारी इथं क्लीन झाला आहे मिक्सर, अगदी काही सेकंदामध्ये क्लीन होतो, एकदम पांढरा शुभ्र दिसतो बघा, खूपच छान क्लीन झाला. आणि आतल्या साईडनं जो आपण भांडं ठेवतो ना तिथून पण काळं होतं, तो पण खूप पटकन निघतो. तो कसं करायचं पुढे दाखवते. त्याआधी काय करायचं, थोडंसं हातामध्ये पाणी घ्यायचं, असं खाली जिंदळायचं पाणी, डायरेक्ट मिक्सरवरती नाही बरं का पाण्यात हात लावायचा, फक्त मिक्सरच्या वरून असं थोडंसं पाण्याच्या हाताने पुसून घ्यायचं. म्हणजे जर आपण कोलगेटने लावलं होतं ना ते सगळं निघून जातं, नाहीतर त्याचं थोडं व्हाईट व्हाईट दिसत जातं नंतर. त्यासाठी थोडं पाण्याचा हात पण फिरवायचा. त्याच्यानंतर आतल्या साईडलासुद्धा सेम त्याच कोलगेटमध्ये बुडवायचा ब्रश आणि मग आतल्या साईडनं पण क्लीन करायचं. बघा किती भारी क्लीन निघलंय. इथे आपल्याला एवढं हाताने क्लीन करता येत नाही तरीसुद्धा अगदी पटकन क्लीन झालंय. खूप छान असा मिक्सर साफ होतो.
आणि मी किती थोडंसं कोलगेट घेतलं होतं, त्याच्यातून पण अजून थोडं शिल्लकच आहे. त्याच्यानंतर तोपर्यंत हे दोघंजण आले आणि पावसात भिजून आले, त्यामुळे मला आधी रुद्र चावरून द्यावं लागलं, त्याची केसं भिजली होती. आणि आले का नाही दोघं, आ, सामान जिथल्या तिथं टाकतात आणि निवांत बसतात. बघा ह्यांनी पण पीठ आणलं होतं, तिकडेच ठेवून दिलं होतं, ते मी उचलून इकडं आणलं. त्याच्यानंतर मग हे रुद्राचं तर आला की मम्मा हा होमवर्क दिला आहे, तो होमवर्क दिला आहे, त्याचं सुरूच असतं. आणि त्यांना मी अस्तर फॉल धागे आणायला सांगितले होते, ते पण त्यांनी रुद्राच्या बॅगमध्ये टाकलेले, ते पण रुद्राने काढून साईडला टाकून दिले होते. मग मी ते पण गोळा केले आणि नेऊन ठेवले. तर आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. आवडला तर like, share, comment and subscribe. चलो बाय.